पाहूयात विस्तृत बातम्या. खानापूर तालुक्यातील लेंगरे येथे प्राथमिक शाळेत माध्यान्ह आहार शिजवताना गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. ही दुर्घटना आज सकाळी 10 वाजताच्या दरम्यान घडली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. खानापूर तालुक्यातील लेंगरे येथील गुजले वस्ती शाळेत माध्यान्ह आहार शिजवण्याच्या खोलीत हा गॅसचा स्फोट झाला. या स्फोटात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. याविषयी मिळालेल्या माहितीनुसार खानापूर तालुक्यातील लेंगरे येथील गुजले वस्तीमध्ये जिल्हा परिषदेची पहिली ते चौथीपर्यंतची शाळा आहे. याच शाळेत अंगणवाडीचे वर्गही भरवले जातात. आज मंगळवारी सकाळी शाळेत नेहमीप्रमाणे स्वप्नाली संतोष गायकवाड या माध्यान्ह भोजन शिजवण्यासाठी गेल्या. तेथे डाळी शिजवण्यासाठी गॅस सुरू केला असता त्या गॅसच्या शेगडीतून वेगळाच आवाज येऊ लागल्याने गायकवाड गॅस बंद करण्यासाठी धावल्या. मात्र त्याचवेळी मोठा जाळ झाला. यावर गायकवाड यांनी तातडीने बाहेर पडत आणि प्रसंगावधान राखत शाळेच्या आवारात आलेल्या विद्यार्थ्यांना बाहेर काढले. याच दरम्यान जाळ वाढत असतानाच गॅसच्या सिलेंडरचा मोठा स्फोट झाला. स्फोट होताच शेडचे पत्रे दूरवर उडाले. मोठा स्फोट झाल्याने आसपासच्या लोकांनी शाळेकडे धाव घेतली. लोकांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. स्फोट झाल्याची माहिती समजताच ग्रामविकास अधिकारी सुभाष भोते यांनी सहकाऱ्यांसह घटनास्थळी भेट दिली. तसेच सरपंच लक्ष्मीबाई पाटील, माजी अध्यक्ष सुनील पाटील, माजी उपसरपंच राजेंद्र देशमुख, ग्रामपंचायत सदस्य संजय गायकवाड आणि एजाज देसाई यांनी या ठिकाणी भेट देत स्थानिकांच्या सहकार्याने मदतकार्य सुरू केले. तासाभरानंतर आग विझवण्यात यश आले. उपसरपंच जाकीर पठाण, सुरेश चिंचणेर, माजी सरपंच प्रशांत सावंत, शकील शेख, हर्षवर्धन बागल यांनी या ठिकाणी भेट दिली. शाळेत स्वप्नाली गायकवाड या आचारी माध्यान्ह भोजन शिजवण्याचे काम करतात. आग लागल्याचे दिसताच त्यांनी शाळेच्या आवारात आलेल्या चिमुकल्यांना तात्काळ बाहेर काढले. परिणामी पुढचा अनर्थ टळला. आचारी असलेले स्वप्नाली गायकवाड हिने स्वतःचा जीव वाचवण्यासाठी बाहेर पळाली. मात्र शाळेच्या आवारामध्ये प्राथमिक शाळेची अंगणवाडीची चिमुकली आलेली दिसताच क्षणाचाही विलंब न करता तिने तात्काळ त्या चिमुकल्यांना शाळेच्या आवाराबाहेर काढले. आचारी होत्या म्हणून वाचली बिचारी, अशी गावात चर्चा सुरू आहे.